बाजारात गेल्यानंतर ना खूप शॅम्पूज दिसतात, मग असं वाटतं हा घेऊ की तो घेऊ, नेमकं कळत नाही ना. याच प्रश्नाचं उत्तर मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आपण कुठलाही शॅम्पू जेव्हा निवडतो तेव्हा तो आपले स्काल्प आणि हेअर्स या दोन्ही गोष्टींचा विचार करून निवडला गेला पाहिजे. मग योग्य शॅम्पू निवडण्याचे फायदे काय आहेत? तर केसांना व्यवस्थित मॉइश्चर मिळतं, हायड्रेशन मिळतं, केस चमकदार दिसतात. तुमचे जर काही स्काल्प इश्यूज असतील तर ते सुटायला मदत होते, स्काल्प हेल्थ चांगली राहते, इचिंग वगैरे कमी होतं, सुदनिंग इफेक्ट मिळतो, जो काही फ्रिज असतो तो कंट्रोल होऊ शकतो, कलर असेल तर तो थोडा जास्त दिवस टिकतो. सो योग्य शॅम्पू निवडला पाहिजे. आता जेव्हा आपण स्काल्प आणि हेअर या दोघांच्या अनुषंगाने शॅम्पू निवडायचं असं म्हणतो, तर मग स्काल्प जर ऑइली असेल, म्हणजे तुम्ही सकाळी वॉश करता आणि इमिजिएटली संध्याकाळी खूप जास्त ऑइल सिक्रेट होतं, त्याच्यामुळे केस चपटे बसून जातात आणि ऑइली चिकट केस चांगले दिसत नाहीत, म्हणून डेली वॉश पण केले जातात. मग ते तो येणारा जो ड्रायनेस आहे त्याला काउंटर बॅलन्स करण्यासाठी पुन्हा अजून स्काल्प ऑइल सिक्रेट करतो. सो अशा टाईपचा जो ऑइली स्काल्प आहे त्याच्यासाठी तुम्ही क्लॅरिफाईंग शॅम्पू, व्हॉल्युमायझिंग शॅम्पू शिवाय स्ट्रेंथनिंग शॅम्पूज वापरू शकता. तर क्लॅरिफाईंग शॅम्पू हा काय करतो, एक्सेस बिल्टअप जे म्हणजे जे आपलं डेड स्किन आहे किंवा डॅन्ड्रफ किंवा तुम्ही कलर वगैरे सारखे काही प्रॉडक्ट्स वापरत असाल किंवा सतत हीट करत असाल तर त्याने जो बिल्टअप येतो तो सगळा क्लॅरिफाईंग शॅम्पूनी रिलीफ होतो. पण क्लॅरिफाईंग शॅम्पू हा ड्रायनेस सुद्धा देऊ शकतो हेअर स्ट्रँड्सला, म्हणून तो तुम्ही दहा दिवसातून वगैरे एकदा वापरू शकता. आणि इतर जे ऑइली स्काल्पसाठी जे शॅम्पू आहेत ते तुम्ही अल्टरनेट डे शॅम्पू वॉश घेऊ शकता. आणि तेव्हा आपण लक्ष पण ठेवायचं की सेम डे ऑइली होत आहे की सेकंड डेला होत आहे. सो तुम्हाला लक्षात येईल की तो स्काल्पचा ऑइलीनेस आहे तो पण हळूहळू रिड्यूस व्हायला लागतो. जो ड्राय स्काल्प असतो तो म्हणजे ओळखायचा कसा, तर थोडंसं तुम्हाला टाईटनेसचं फिलिंग येतं किंवा इची स्काल्प असू शकतो, फ्लेकीनेस येऊ शकतो. कधी कधी इतकं जास्त इचिंग असतं की स्क्रॅचिंग करावंसं वाटतं आणि मग हेअरफॉल सुद्धा वाढू शकतो. सो जेव्हा असा ड्राय स्काल्प आहे तेव्हा तुम्ही हायड्रेटिंग, मॉइश्चरायझिंग एजंट असलेले शॅम्पू निवडू शकता, जसं ग्लिसरीन, शिया बटर किंवा इव्हन थोडंफार ऑइल पण ज्याच्यामध्ये असतं ते शॅम्पू तुम्ही निवडू शकता. जर तुम्ही ड्राय स्काल्प असेल आणि ड्राईंग शॅम्पू जर निवडला तर जास्त इरिटेशन होणार आहे, irritation induce scratching, scratching induce hair fall सुद्धा वाढू शकणार आहे. सो ड्राय स्काल्प असताना तुम्ही तेवढी काळजी घेतली पाहिजे आणि फ्रिक्वेंट शॅम्पू वॉश करू नका. आठवड्यातून दोनदा शॅम्पू वॉश सुद्धा सफिशियंट आहे. तिसरा असतो तो म्हणजे नॉर्मल स्कॅल्प. जेव्हा तुम्ही वॉश घेता, वॉश घेतल्यानंतर तीन चार दिवस काही बिल्टअप नसतो, ऑइलीनेस वाटत नाही, हेअर्स पण खूप मॅनेजेबल असतात, अशा वेळेला त्याला आपण नॉर्मल स्काल्प असं म्हणतो. सो जर नॉर्मल स्काल्प असेल तर तुम्ही खरंच लकी आहात, कारण याला मेंटेनन्स पण खूप कमी लागतो. लाईक तुम्ही आठवड्यातून एक किंवा दोन वेळेला वॉश घेतला तरी तो सफिशियंट आहे, फार काळजी घ्यावी लागत नाही. स्काल्प बरोबरच तुमचे हेअर कसे आहेत त्याच्यानुसार सुद्धा आपण शॅम्पू निवडू शकतो. जसं की ड्राय हेअर्स आहेत, लस्टरलेस आहेत, तर अशा वेळेला तुम्ही हायड्रेटिंग, मॉइश्चरायझिंग असे शॅम्पूज वापरू शकतात.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही त्याच्यामध्ये ॲलोवेरा, ग्लिसरीन यासारखे काही कंटेंट आहेत का हे पण बघा. ड्राय हेअर असताना जर कोकोनट ऑइल जर तुम्ही हेअर स्ट्रँडला ॲप्लिकेशन केलं तर ते तुम्हाला हायड्रेशन द्यायला मदत करतं. शिवाय तुम्ही शॅम्पू नंतर कंडिशनर सुद्धा व्यवस्थित वापरा, डीप कंडिशनिंग सारखे ट्रीटमेंट घेऊ शकता. जर तुमचे केस ड्राय पण आहेत आणि थिन आहेत तर अशा वेळेला व्हॉल्युमायझिंग शॅम्पूज निवडायचे, पण तरी देखील ते जेंटल असले पाहिजेत. व्हॉल्युमायझिंग शॅम्पूजमध्ये स्पेशल इन्ग्रेडियंट असतात, जसं की हायड्रोलाइज पी प्रोटीन सारखे, की जे काय करतात हेअर स्ट्रँडवर थोडे बिल्टअप होतात, त्याच्यामुळे थोडासा व्हॉल्यूम येतो, किंवा रूट लिफ्टिंग शॅम्पू सुद्धा आपण वापरू शकतो. जर तुमचे केस केमिकली ट्रीटेड असतील किंवा तुम्ही कलर करत असाल, स्टायलिंग प्रॉडक्ट्स खूप जास्त वापरत असाल तर तुम्हाला केसांची काळजी जास्त चांगल्या प्रकारे घ्यावी लागते, कारण याच्यामुळे होतं काय, थोडं डॅमेज जास्त लवकर होतात, ते केस पटकन तुटतात, शिवाय खूप ड्राय पण होतात. सो अशा वेळेला तुम्ही स्ट्रेंथनिंग शॅम्पू वापरू शकता, ज्याच्यामध्ये कोकोनट ऑइल, आर्गन ऑइल असलेले कंटेंट असतील तरी पण चालणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, या केसांना कंडिशनर सुद्धा वापरा आफ्टर शॅम्पू, कमी वेळा वॉश करा. समजा असं असेल की तुमचा स्काल्प खूप ऑइली आहे आणि तुम्ही केमिकल ट्रीटमेंट पण केली किंवा खूप फ्रिक्वेंट तुम्ही स्ट्रेटनिंग वगैरे पण करताय, तर अशा वेळेला स्काल्पसाठी वेगळा शॅम्पू आणि स्ट्रँडसाठी वेगळा शॅम्पू असं कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही वापरू शकता. समजा खूप कर्ली हेअर आहे तर कर्ली हेअरमध्ये फ्रिज खूप जास्त असतो, ते लवकर टँगल होतात, सो तुटतात पण व्हेरी म्हणजे फास्ट. सो कर्ली हेअरला तुम्ही मॉइश्चरायझिंग, हायड्रेटिंग शॅम्पूज वापरा, त्याच्यानंतर कंडिशनर सुद्धा वापरा. आठवड्यातून दोन वेळा केलं तरी पण पुरेसं असणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर तुम्ही आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो सुद्धा करा.